वर्धा जिल्ह्यात अनेक वाळूघाट येतात. त्यात शासनाच्या डेपो धोरणाप्रमाणे काही वाळूघाटांना डेपो धोरणात समाविष्ट करून ते वाळू उत्खनन करून डेपोमध्ये टाकण्यासाठी परवानगी दिली गेली होती. परंतु वाळू माफियांनी डेपोमध्ये रेती न टाकता ते परस्पर विक्री करण्याचा जो धुमाकूळ वर्धा जिल्ह्यात बसवलेला आहे त्याने मात्र सर्वसामान्यांना वाळू मिळेनाशी झाली व त्यात पोलीस प्रशासनाकडून सतर्कतेमुळे अनेक वाळू माफियांवर मोठमोठ्या कारवाया करण्यात आल्या. परंतु वाळू माफिया त्या कारवाईलाही न जुमानत वाळू तस्करीचा गोरखधंदा सर्रास रात्रीच्या सुमारास समृद्धी महामार्गाने तर अनेक चोर मार्गाने हा वाळू चोरीचा धुमाकूळ सुरूच आहे. परंतु महसूल प्रशासन मात्र शांत बसलेला आहे. याचे काय कारण? नागरिकांकडून बोललं जात आहे की या वाळू माफियांवर हिंगणघाट परिसरातील राजकीय पुढाऱ्यांचा वर्धहस्त व पुलगाव परिसरातील मोठ्या राजकीय पुढाऱ्यांचा वर्धहस्त असल्याने वाळू माफियांवर जिल्हाधिकारी विभाग व महसूल विभाग कारवाई करत नसल्याचे चित्र समोर येत आहे. याचीच अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, जाणून घेऊया.
वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाळू माफियांचा हैदोस सुरू आहे. अनेकदा पोलीस विभागांकडून वाळू माफियांवर वचक बसवण्यासाठी खूप मोठमोठाल्या कारवाया करण्यात आल्या, परंतु काल रात्रीच्या सुमारास समृद्धी महामार्गाने चोर मार्गाने त्यांनी वाळू वाहतुकीचा जो धुमाकूळ लावला होता, तर काल रात्रीच्या सुमारास दोन टिप्पर अवैध वाळू घेऊन जाताना आमच्या व्हिज्युअलमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू शकतो, पण त्यातला एक टिप्पर सावंगी पोलीस हद्दीत पकडण्यात आलेला आहे व त्याच्यावर मोठी कारवाई देखील करण्यात आलेली आहे. परंतु हे वाळू माफिये माफिये कुणामुळे सर सरसावले आहेत आणि कशा कशामुळे आहे की वरदहस्त कुणाचा आहे, तर हिंगणघाटमध्ये देखील एका राजकीय पुढाऱ्याचा वरदहस्ताने खूप मोठा वाळूघाट त्या ठिकाणी अवैध वाळूची मोठी तस्करी सुरू आहे. तर पुलगाव विभागामध्ये एका मोठ्या राजकीय पुढाऱ्याच्या वरदहस्ताने त्या ठिकाणी देखील वाळूघाट सातत्याने अवैध उत्खनन जोमात सुरू आहे. रात्रीच्या सुमारास अनेक ट्रकने वाळू वाहतूक केली जात आहे, परंतु हे सगळं सुरू असताना देखील यांच्यावर इतक्या मोठ्या कारवाया होऊनही हे रात्रीच्या सुमारास यांना वाळू उत्खनन करून व वाहतूक करण्याची परवानगी दिली तरी कुणी, व जे वाळू डेपो धोरण लावलं होतं ते यांच्या डेपोमध्ये वाळू किती प्रतिशत गेली आहे व किती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचली याचा देखील लेखाजोखा कुठल्या अधिकाऱ्याकडे आहे व महसूल विभागाकडनं यांच्यावर कारवाई का केली जात नाही हा देखील प्रश्न सर्वसामान्यांसमोर आलेला आहे. व ही कारवाई नेमकी कधी होणार व यांच्यावर वचक कधी बसणार व वाळू माफियांचा जो धुमाकूळ सुरू आहे, सर्वसामान्यांना वाळू मिळेना अशी झाली आहे, पण धनाढ्य लोकांकडे वाळू मात्र रात्रीच्या रात्रीत पोहोचून जाते आहे. तर या सर्व वाळू माफियांवर तात्काळ कारवाई होणार का? पुलगाव विभाग, हिंगणघाट विभाग सातत्याने वाळूचा अवैध उत्खनन व वाळू वाहतूक रात्रीच्या सुमारास सुरू असते, तर यावर पोलीस विभाग तर सक्रिय आहेच, पण महसूल विभाग सक्रिय कधी होणार हे मात्र बघणं खूप मोठं औचित्याचं आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.